नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपले गणपती बाप्पा घरी आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आम्ही इथे गणपती बाप्पांचं त्यांना विराजमान केलेलं आहे. मस्तपैकी घरात पूजा चालू आहे. तर बाकीचा गोंधळ पण खूप असतो घरात, त्यामुळे बाकीच्याही गोष्टी असतात. त्यामुळे मी ते फुल तुम्हाला ते ऐकवत नाही आहे, कारण बाकीचं आणणं नेणं बोलणं बाकीच्या गोष्टीसुद्धा असतात. त्यामुळे मी फक्त हेच तुम्हाला स्पीड फॉरवर्डमध्ये दाखवते. आणि अशा पद्धतीने मिस्टरांनी पूजा केली, मग त्यांनी अथर्वशीर्ष बोलले 5 वेळा, त्याची आवर्तनं केली. मी पण तिथेच होते, मी म्हणजे झूम करून तुम्हाला दाखवते म्हणून तिथे तुम्हाला ते दिसतंय. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, अशा आधी सगळी पूजा झालेली आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ मी काढलेला आहे. तर मी तुम्हाला भाग 1, भाग 2, भाग 3 असे करून सगळे व्हिडिओज टाकणार आहे, ज्याच्याने काय होईल तुमच्याही लक्षात येईल की मी कसं केलं, काय केलं. प्रॉपर व्लॉग तर बनवू शकले नाही, पण अशा पद्धतीने तुम्हाला कमीत कमी कळेल की मी कसं केलं आहे, काय केलं आहे आणि पूर्ण सजावट काय आहे काय नाही. ही आत्तापर्यंतची अशी सजावट आहे. ह्यामध्ये अजून ॲडिशनल लायटिंग्ज वगैरे होणार आहेत गोष्टी, तर त्या ॲडिशनल होतील, कारण अजून गौराई बसायच्या आहेत. तर चला आता आपण आरती बघूया आणि बघू आपले गणपती बाप्पा कसे बसलेत.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची गौरी पूर्वी कृपा देवाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी धरते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना स्मरणे मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव. प्रकट गौरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, कुंकुमी नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे
पारमेष्ठं महाराधिमाधिपत्यं समन्तपर्यायी सात
राज्यं समंत पर्यायी सात सार्वभौमस्य वायुष आंतादा परार्धा पृथिव्यै
पर्यन्ताया एकदा
त्रिदत्पेश श्लोको विगीतो मरुतस्परिवेचारो मरुतस्य वसनगृहे आयुष्य तस्य कामप्रेम
आयुष्यका विश्वे देवा सदा सदीति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय तन्नो दन्ती प्रचोदयात्.
धीमहि
ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्.
विद्महे
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
सर्वमंगल
मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. इति श्री वेदमंत्रपुष्पांजलि समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा घडावा. उभे शिव नको गुण अंता अनंता, प्रभू नायका मागणे हेची आता. ज्या ज्या ठिकाणी निर्जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मिठे मिठो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तिथे सद्गुरु पाय दोन्ही. उपासनेला दूर चालवावे, उदे वसंता चालवावे, सत्कर्मयोगे चालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. जय जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.